नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सतरा मे दोन हजार पंचवीस. काल झालेल्या प्रचंड पावसामुळे आज निलाव थोडे लेट आहे. शेतकरी व्यापाऱ्यांच्या शेडमध्ये काही पाणी घुसलं, त्यामुळे निलावाला आज विलंब झाला. जवळपास साडे दहा वाजता आज निलाव चालू झाले. आपण आज बारा वाजेपर्यंत व्हिडिओला व्हिडिओ टाकू, पोस्ट करू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार ट्रॅक्टरमधील सगळे बाजारभाव, पिकअपमधील सगळे बाजारभाव बघायला मिळेल. आज बाजारभावात बदल आहे आणि आज दुपारून म्हणजे सतरा मे रोजी शनिवारचे दुपारचे निलाव बंद आहे आणि एकोणावीस मे रोजी सोमवार निलाव बंद आहे. त्याची सगळ्या शेतकऱ्यांनी दखल घ्यावी अशी विनंती मित्रांनो. सोमवारी निलाव बंद राहतील. आजचे काय बाजारभाव निघतात व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरचे निलाव चालू झाले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे बाजारभाव बघायला मिळेल. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकला, आधी ट्रॅक्टरचा व्हिडिओ आहे. आज निलावाला टाईम झाला आहे, त्याच्यामुळे क्वालिटीनुसार तुम्हाला पहिल्या नागापासून सगळे बाजारभाव बघायला मिळेल. चला जाणून घेऊ काय बघेल दादा. हे पहिला ना घे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे सगळा, डबल पत्ती. किती गेला दादा? बाराशे. बाराशे. कुठला आहे कांदा?
धोतरखेडे.
धोतरखेड्याचा कांदा आहे, बाराशे रुपये गेला, वन थाउजंड टू हंड्रेड. ठीक. हा किती गेला? हा बाराशेच गेला. कुठला आहे कांदा? कारसूलचा कांदा आहे, बाराशे, one thousand two hundred, double पत्तीमध्ये. ठीक आहे. बाकी साठवली काय दादा?
हा, साठवतो.
अकरा बावन्न. कुठला आहे कांदा? आंबेवणीचा कांदा आहे. ठीक आहे, अकराशे बावन्न. किती गेले माऊली? एक हजार शहात्तर रुपये. कुठला आहे कांदा? ठीक, बाहेरगावचा. नऊशे छप्पन ॲव्हरेज आहे मीडियम साईजमध्ये. गाव?
हा ना, नऊशे पंचावन्न.
नऊशे पंचावन्न, साडे नऊशे रुपये. कुठला आहे दादा कांदा? सोनजामचा कांदा आहे, मीडियम साईजमध्ये, क्वालिटी मिक्स आहे. ठीक आहे. बाकी साठवले काही? काय बघायला दादा?
बाराशे दोन.
बारा दोन. कुठला आहे कांदा? बहादुरीचा कांदा आहे, बाराशे दोन रुपये, मीडियम साईजमध्ये डबल पत्ती कांदा आहे. ठीक. दादा किती गेला? किती गेला? आठशे पस्तीस. ठीक. सिंदवडकर किती गेला?
आठशे नव्याण्णव.
आठशे नव्याण्णव, नऊशे रुपये, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज आहे, नऊशे. आज ठासली का? ठीक आहे, दोन दिवस सुट्टी आता. अकरा पाच सिंदवड. ठीक.
अकरा सहासष्ट.
अकराशे सहासष्ट रुपये झाला. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये, one thousand one hundred sixty six. कुठला दादा? पिंपळगाव दोन. ठीक, अकरा सहासष्ट. काय बघायला दादा? किती गेला?
आठशे रुपये.
आठशे रुपये गेला. रिजेक्शन आहे, क्वालिटी बघू शकता, आठशे रुपये गेला रिजेक्शन. पिंपळगाव धुमका शेवट झाला. ठीक. कोळा माल आहे, आपण क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. किती गेला?
किती? अकराशे.
अकरा चाळीस.
अकरा चाळीस. कुठला आहे कांदा? कोराट्याचा कांदा आहे, अकराशे चाळीस रुपये. ठीक. तेराशे आसपास झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? वडनेर भैरवचा. बियाणं कोणतं आहे आपले? प्रशांत. बाकी साठवलं का काही? ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. किती गेला आंबेवणी? अकराशे. कुठला आहे कांदा? आंबेवणीचाच आहे ना? ठीक. नऊशे एक्क्याऐंशी, बंधारा पालखेड. ओके, धन्यवाद. क्वालिटी बघू शकता याची पण, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे आता कांदा?
पिंपळगाव किती?
काय भाव गेला?
नऊशे नव्वद.
नऊशे नव्वद रुपये. ठीक आहे. पिंपळगाव किती? नऊशे नव्वद रुपये. हजारला दहा रुपये कमी. काय भाव गेला दादा? किती गेला? कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये, स्टोअरसाठी चालणार माल. अकरा छप्पन. कुठला आहे आता कांदा?
पालखेड बांधार.
पालखेड बांधारे. एक हजार तीस रुपये ॲव्हरेज आहे, मीडियम साईज मध्ये एक हजार तीस रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार तीस. चौदा एक्क्याण्णव. कुठला आहे कांदा?
आंतरवेली.
आंतरवेलीचा कांदा आहे, चौदाशे एक्क्याण्णव रुपये झाला, पंधराशेला नऊ रुपये. एक्कावन्न आहे का? ठीक आहे, साडे चौदा रुपये. आंतरवेलीचा आहे ना? बियाणं कोणतं काका?
बियाणं
घरगुती. घरगुती. ठीक. किती गेला दादा? नऊशे सत्तर रुपये. कुठला आहे काका कांदा? वरखेडाचा कांदा आहे, नऊशे सत्तर रुपये. ठीक. किती गेला दादा? काय भाव गेला? एक हजार पस्तीस रुपये. कुठला आहे कांदा? आहेरगावचा कांदा, एक हजार पस्तीस रुपये गेला, वन थाउजंड थर्टी फाईव्ह. धन्यवाद. किती गेला माऊल्या? काय भाव गेला रिजेक्शन? पाचशे एकाहत्तर. कुठला आहे कांदा? जोपूळचा कांदा आहे, पाचशे एकाहत्तर रुपये झाला. मग तुम्हाला पावसाने वाला झाला का?
पावसाने वाला झाला, लग्न नडलं.
ठीक आहे, लग्न नाही. करंजवन काय भाव गेला?
तेरा चौदाशे ऐंशी.
चौदाशे ऐंशी की तेराशे ऐंशी?
चौदाशे ऐंशी.
चौदाशे ऐंशी रुपये गेला, पंधराशे वीस रुपये गेले करंजवन. ओके, धन्यवाद. किती गेला हो दादा?
निशांतला.
काय भाव गेला? एक हजार किती?
एक हजार सत्तर.
कुठे? इकडे तिकडे?
गंगामाई.
ठीक. काल बाराशे गेला, आज एक हजार सत्तर. ठीक, ओके. शेवट आणली काय तुम्ही आज? किती गेला हो दादा?
हा गेला बाराशे.
बाराशे तीस. कुठला आहे कांदा? ओझ्याचा कांदा आहे, बाराशे तीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. तुमचा आहे का दादा? ओझे. ठीक आहे. साठवले की नाही कांदे? नाही साठवले. किती गेला माऊली हा? तेरा पंचवीस. कुठला आहे कांदा दादा? ओझ्याचा कांदा आहे, तेराशे पंचवीस रुपये.
हा, आठशे रुपये.
आठशे. भिजला होता कांदा? पावसाने वाला झाला.
हो.
ठीक आहे, आठशे. गाव कोणता काका आपला? अकराशे ऐंशी रुपये. कुठला आहे काका कांदा? पिंपळनेरचा. साडे अकरा. अकराशे बावन्न रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? वारे. तालुका?
आठशे बावीस. कुठला आहे कांदा? वरखेडाचा कांदा आहे. ठीक आहे, आठशे बावीस रुपये. काय भाव गेला हो दादा? एक हजार एकवीस रुपये. कुठला आहे आता कांदा? इंदोऱ्याचा कांदा एक हजार एकवीस रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. ठीक, तुम्ही आले ना मग. किती गेला काका? डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे याला, क्वालिटी बघू शकता. अकराशे नव्वद, बाराशेला डाळ कमी. अकराले. हा किती गेला काका? आठशे सत्तर, आठशे सत्तावन्न का सत्तर? आठशे सत्तर. ठीक. खेडगाव. किती गेला हो दादा?
हजार एकतीस.
एक हजार एकतीस रुपये. हा कलर चांगला आहे याला पण, क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं? दहीगाव. ठीक आहे, धन्यवाद. पिकअपच्या लाईन आहे, क्वालिटीनुसार तुम्हाला बाजारात बघायला मिळेल. किती गेला दादा? सहाशे एक्कावन्न. कुठला आहे कांदा? सहा एक्कावन्न. किती गेला हो दादा? तेराशे साठ रुपये. One thousand three hundred sixty rupees. Quality बघू शकता कांद्याची, स्टोअरसाठी चालणार माल आहे. तेराशे साठ रुपये. गाव कोणता दादा?
दिंडोरी पिंपळगाव.
ओके. किती गेले काका हे? काय भाव गेले? नऊशे एक्कावन्न. ठीक आहे. किती गेला दादा?
चौदाशे.
चौदाशे. कुठला आहे कांदा?
पिंपळनेर.
पिंपळनेरचा कांदा आहे. चौदाशे रुपये. गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पिंपळनेर. बाकी साठवले काय?
हो आहे.
ठीक आहे. बियाणं कोणतं याचं?
घरगुती.
घरगुतीच. आठशे. कुठला आहे कांदा? पिंपळनेरचा आहे. ठीक आहे. सातशे. कुठली गुलटी? तालुका? ठीक आहे. सातशे रुपये जायले. क्वालिटी बघू शकता. गोल्टा साईज. तीनशे. ठीक आहे. कुठली गुलटी?
व्हिडिओ मध्ये.
ठीक. बाराशे सत्तर रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बाराशे सत्तर. गाव कोणतं काका आपलं?
कळवण.
कळवण. बाराशे रुपये झाले हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. One thousand two hundred. कुठला आहे आता कांदा दादा?
रस्ता आहे ना इथला, तिथून सरळ जायचं काट्यावर.
ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता. गोल्टा आहे. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, सुपर क्वालिटीमध्ये. किती गेली दादा गोल्टी?
सातशे एक्कावन्न.
सातशे एक्कावन्न. कुठला आहे?
पिंपळनेर आहे.
हा गोळा माल आहे. कलर चांगला आहे. डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? काय बघायला?
तेराशे.
तेराशे एक रुपये. ठीक. चौदाशे रुपये. कुठला आहे कांदा?
मेहंदीपाडा.
तालुका कळवण. बारा किती? बाराशे किती गेला? कुठला आहे कांदा? तळवट. किती गेला हो दादा?
आठशे चाळीस.
आठशे चाळीस. कुठला आहे कांदा? ठीक आहे. आठशे चाळीस रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये.
आपण करू.
काय भाव गेला?
सातशे एक्क्याऐंशी रुपये. सातशे एक्क्याऐंशी रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. गाव कोणता दादा आपलं? गोळा माल आहे आपण. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये साठ सत्तर प्लस साईज आहे. किती गेला हा? बाराशे. कुठला आहे कांदा? वरखेड्याचा कांदा आहे. ठीक आहे, बाराशे एक. काय भाव गेला दादा? एक हजार पंचवीस रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार पंचवीस. गाव कोणता दादा आपलं? खतवडचं आहे. ठीक आहे, एक हजार पंचवीस रुपये. किती गेला हो काका? नऊशे पंचवीस रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये, नऊशे पंचवीस. गाव कोणता काका?
दिलं का?
किती गेला हो दादा? काय भाव गेला? सातशे चाळीस रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, कलर डाऊन आहे. गाव कोणता दादा आपलं? ओके. सातशे एक्कावन्न रुपये जाईल गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, कलर चांगला आहे गोल्टीला मीडियम साईज मध्ये. गाव कोणतं हो दादा?
पाडखंड पाडखंड.
ओके. किती गेला हो दादा? वन थाउजंड टू हंड्रेड, बाराशे रुपये गेला. गोळा माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. किती गेला हो दादा? नऊशे. कुठला आहे कांदा? ओझरचा कांदा आहे, नऊशे रुपये, नाईन हंड्रेड. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज आहे याची पण. बाकी साठवले का दादा काही? ठीक. काय बघायला दादा? अकरा अकरा सहा नऊशे सहा. कुठला आहे कांदा? शेलुपुरीचा कांदा आहे, नऊशे सहा रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. आज डाऊन आहे का? ठीक. किती गेला हो माऊली? नऊशे पंधरा मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. कुठला आहे कांदा? वरखेड्याचा कांदा आहे. ठीक आहे, नऊशे पंधरा. किती गेला हो दादा? चौदा एकाहत्तर, पावणे पंधरा रुपये झाला जवळपास, चौदाशे एकाहत्तर रुपये मीडियम साईज मध्ये डबल पत्ते. गाव कोणतं दादा आपलं?
चांदवड.
ठीक आहे. बियाणं कोणतं यायचं? घरगुती बियाणे. बाकी साठवले का काही? नाही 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 साठवले, विकून टाकले. ठीक आहे, धन्यवाद. खात काय बघितली तुमची? नाही का? ठीक. सातशे पासष्ट. कुठला आहे कांदा? काय भिजला होता का पावसाने? ठीक आहे, धन्यवाद. आठशे. कुठला आहे कांदा? दाहूरचा कांदा आहे, आठशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. किती गेला दादा? नऊशे. हा किती गेला हो? काय बाबा?
नऊशे.
नऊशे रुपये. ठीक आहे, नऊशे. हा पण नऊशेच गेला. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. आज कांद्याला जवळपास नऊशे रुपयापासून तर अकराशे रुपयेपर्यंत सरासरी बाजारभाव आहे. आणि जे थोडेसे रिजेक्शनमध्ये माल आहे ते जवळपास सहाशे सातशे रुपयापासून तर आठशे नऊशे रुपयेपर्यंत चालू आहे. टॉप क्वालिटीचे माल आहे चौदाशे पंधराशे सोळाशे पर्यंत आपल्याला बघायला मिळाले. अशा प्रकारचे आजचे कांदा बाजारभाव चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला आणि पावसाची काय परिस्थिती मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चाला. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.